नाव दिसते आहे पाटील यांनी तशा पद्धतीने फेसबुक पोस्ट केलेलं आहे एक व्यक्ती एक पद अशा पद्धतीचं निकष असले पाहिजे त्यामुळे मृदूर तुमच्या नावाला ते हप्ताच म्हणून याबाबतची सगळी माहिती विधान परिचयात राज्यपाल नियुक्त आहे हे मला माध्यमांमधून म्हणतो त्या कोणती माहिती काही समजतो आणि त्यांच्या तर त्यांचं मला असं वाटतं त्याचं आमच्या प्रॉब्लम काय सिनियर आहे राजपुर

फेसबुक पोस्ट असतो आमच्या महिलांची बेटक चालू झालं काही पाहिलेलं नाहीये पाहते माहिती घेते आपण त्यांचं म्हणणं की एक व्यक्ती एक पद असणं गरजेचं आहे सगळं थांबून आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीवर त्यांनी अक्ष हा सगळ्या पक्षाचा विषय आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय ने दादा आदरणीय धनंजय दत्तरे साहेब आदरणीय मृदुभाई पटेल हे सगळे याबाबत निर्णय घेतील आणि मला वाटतं माझ्यापेक्षा प्रश्नांची सगळी उत्तर आमच्या वरिष्ठ नेते त्यांच्या माध्यमातून त्यांच्या कार्यात तपास स्वतः सुद्धा मागणी केली तुम्ही मिळावी म्हणून मी दोन हजार एकोणीसला गुजरात विधानसभा मतदारसंघामधून दूर। उमेदवारी मागितली होती ज्या दिवशी माझी ही मुलाखत होती माझ्याबरोबर सात उमेदवार पक्षाचे होते ज्या दिवशी मुलाखत होती त्या दिवशी मला पद मिळाले मग मला उमेदवारीनंतर घेता आले पाच वर्षाच्या काम महाराष्ट्रामध्ये प्रदेश अध्यक्ष म्हणून केलं फिरले आणि मी त्यावेळेस ठरवलं होते की दोन हजार एकोणीसमध्ये प्रदेशाध्यक्ष गेला म्हणून मला उमेदवारी साथ एकच मिळणार आहे पण दोन हजार चोवीसला उमेदवारी मागून त्या अनुषंगाने आम्ही सगळे खडकांच्या मतदारसंघामध्ये ज्येष्ठ नेते आमचे पदाधिकारी असतील नगरसेवक असतील आम्ही सगळ्यांनी गेल्या पंधरावीस दिवसापूर्वी आदरणीय दादांची भेट घेतली आमचं एक निवेदन आमच्याकडं बसलेचे अध्यक्ष त्यांच्या माध्यमातून दादांना दिलं इकडं बसला हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे घ्यावा आणि राष्ट्रवादीमधून एक चेहरा उमेदवार म्हणून द्यावा अशी मागणी आम्ही आदरणीय दादांकडे केली आहे त्याच्यामुळे दादा आणि इतर ज्येष्ठ नेते यांच्या सगळे बसून चर्चा करून तशा पद्धतीचा निर्णय आम्हाला धन्यवाद महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका